असामान्यपणे एकाच पायाने लंगडत OPDमध्ये येताना रुग्ण दिसला की हा सायटिकेचा रुग्ण आहे हे ओळखण्यासाठी बऱ्याच वेळा तपासणीची सुद्धा गरज पडत नाही. सायटिका किंवा गिधाडाप्रमाणे चालत येणारी चाल म्हणून याला आयुर्वेदामध्ये गुध्रसी असं म्हटलं जातं. गुध्रसी किंवा सायटिका हा विकार वाताच्या अवरुद्धपणामुळे मणक्याच्या ठिकाणी येणाऱ्या नसांच्या कॉम्प्रेशनमुळे मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. स्त्रियांमध्ये बहुतांश वेळा वयाच्या 40 नंतर आढळणारा हा विकार कुठल्या कारणाने वाढतो, याची उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये कुठली सांगितली आहे, खरंच याला शस्त्रक्रियेची गरज पडते का, किंवा शस्त्रक्रियेशिवाय केवळ फिजिओथेरपी किंवा व्यायामाचे प्रकार करून याला आराम मिळवता येऊ शकतो का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 14 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. सायटिकेमध्ये प्रमुख लक्षण सापडतं ते म्हणजे एकाच पायावरती भार देऊन चालणं. बऱ्याच वेळा कमरेपासून पायाकडे जाणारी सायटिक नर्व ही मणक्याच्या ठिकाणी दबायला लागते आणि तिच्या अवरुद्ध झाल्यामुळे तिथून जाणारं सेन्सेशन बऱ्याच मोठ्या प्रमाणात वातप्रकोपाने जाणवतं. आता हा एक आयुर्वेदामध्ये अवरुद्ध वाताचा प्रकार मानला आहे. मुळात आपल्या मेंदूपासून पायापर्यंत पोहोचलेल्या या नसा मेरुदंडामधून जात असताना कुठल्याही प्रकारच्या गती ह्या वाताद्वारा संचालित केल्या जातात. प्रकोपित झालेला वात किंवा वाढत्या वयामध्ये स्त्रियांमध्ये डाव्या पायामध्ये बऱ्याच वेळा गर्भाशय डाव्या बाजूला झुकलेलं असतं आणि त्या गर्भाशयाचा दाब, गर्भाशयाचं झुकलं मेनोपॉज नंतर पडणारा दाब बऱ्याच वेळा सायटिक नर्ववर पडला किंवा मग मणक्याच्या ठिकाणी कुठल्याही कारणाने मार वगैरे लागले अशा प्रकारचा आघातजन्य विकार असेल किंवा वात प्रकोपामुळे सुद्धा बऱ्याच वेळा सायटिक नर्व कॉम्प्रेस व्हायला लागते आणि त्याच्यामुळे पायापासून कमरेपासून पायाकडे कळ लागायला लागते. आता हे झाली सायटिका. आता सायटिका म्हणजे काय हे आपण बघितलं. आता सायटिका कशी ओळखायची किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या इतर पायातल्या वेदनापेक्षा सायटिका कशी वेगळी, तर सायटिका तपासताना बऱ्याच वेळा काही ज्या क्लिनिकल टेस्ट केल्या जातात त्यामध्ये सगळ्यात पहिली टेस्ट म्हणजे SLR test, ज्याच्यामध्ये स्ट्रेट लेग राईज टेस्ट असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये की पेशंट रुग्णाला झोपल्यानंतर पाय केवळ कुठेही न दुमडता उचलायचा असतो आणि ज्यावेळेस कमरेमध्ये कळ लागायला लागेल ती कळ कुठल्या अँगलपर्यंत लागते त्यानुसार हा पेशंट, हा रुग्ण सायटिकेचा आहे की नाही हे ओळखता येतं. या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची टेस्ट म्हणजे एक्सरे. एक्सरेमध्ये बऱ्याच वेळा बल्जेस, मणक्याच्या ठिकाणी कुठले बल्जेस दिसायला लागले किंवा सायटिक नर्व कॉम्प्रेशनसाठी म्हणून कुठे तिथे डिफ्यूज कॉम्प्रेशन दिसत असेल तर त्यावरून सुद्धा बऱ्याच वेळा प्रायमरी लेवलवर याची डायग्नोसिस होते. तिसरा तपासणी म्हणजे MRI. MRIच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच वेळा यामध्ये कुठल्या ठिकाणी ॲक्युरेसीच्या बाबतीत MRI हा सगळ्यात हायेस्ट तपासणीचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये की कन्फर्मेशन होतं.
परंतु मग या सर्व तपासणीद्वारे आपण सायटिका आहे की नाही एवढं कन्फर्म करू शकतो. आता राहिला आयुर्वेदाच्या बाबतीत याचा कसा विचार केला आहे, तर वात प्रकोपाची जी पण कारणं आहेत ती सर्व सायटिकेच्या वाढण्यासाठीची कारणं मानलेली आहेत. मग आता सायटिका वाढण्यामध्ये स्त्रियांमध्ये मेनोपॉजचं वय हे बऱ्याच वेळा गर्भाशयाच्या ठिकाणी वात प्रकोपाचं आणि वृक्षतेचं वाढतं आणि त्यामुळे तिथे आलेल्या सूजमुळे किंवा मग मणक्याची होणारी झीज. आता ही मणक्याची झीज स्त्री किंवा पुरुषामध्ये कॉमनली सापडते, ती कॅल्शियमची डिफिशियन्सी, मोठ्या प्रमाणात होणारा वातप्रकोप, बऱ्याच वेळा पोटाचा घेर वाढल्यामुळे मलावष्टंभामुळे मणके पुढे ओढल्या गेल्याने त्या ठिकाणी होणारा वातप्रकोप किंवा तिथे आलेला अवरोध. मग आता अवरोधाच्या ठिकाणी आयुर्वेदाने जो विचार केला आहे त्याच्यामध्ये मुख्यतः जो विचार करायचा असतो तो मध्ये इथले वाताला नियंत्रित करणं किंवा अवरुद्ध असेल तर तिथे त्याला मोकळा करणं किंवा वायूला जाण्यासाठी मोकळी जागा करणं. त्याच्यात कुठले उपचार पद्धती केल्या जाऊ शकतात, तर सगळ्यात महत्त्वाची आयुर्वेदामधली उपचार पद्धती ती म्हणजे तत्काळ उपशय देणारी पद्धती म्हणजे अग्निकर्म. तिथे ज्याही ठिकाणी कुठे अवरोध तयार झाला आहे त्या अवरोधाच्या ठिकाणी पंचधातूच्या शलाकेने हलकासा अग्नी शलाकेने दिलेला डाग हा तिथल्या वायूला मोकळा करायला लागतो आणि अवरोध दूर झाल्यानंतर वायूच्या संचाराची गती नियंत्रित होते आणि त्यामुळे बऱ्याच प्रमाणात वेदना कमी होऊन जातात. आता इंटरनली बऱ्याच प्रमाणात याला उपचार करायला वेळ मिळतो. दुसरा प्रकार म्हणजे पोटातून बस्तीद्वारे केला जाणारा प्रकार, तो गुदद्वारातून अनुवासन किंवा निर्वह किंवा क्रमशः अनुवासन निर्वह अशा प्रमाणे ज्याही प्रकारची लक्षणं आहेत त्या लक्षणाच्या आधारावरती वात प्रकोप किती प्रमाणात झाला आहे त्यानुसार बस्तीच्या औषधी आणि मात्रा बदलतात, पण बस्ती ही याच्यावरती एक हमखास उपचार पद्धती मानली जाते. तिसरा प्रकार म्हणजे मात्रा बस्ती व्यतिरिक्त ज्या रुग्णांना प्रत्यक्ष क्लिनिकला जाऊन बस्ती घेणं शक्य नाही अशांसाठी म्हणून मात्रा बस्तीसारखा उपचारसुद्धा उपलब्ध आहे. मात्रा बस्तीसारख्या उपचारामुळे तिथे दिलेली औषध उपचार, रात्रीच्या वेळेला झोपताना घेतलेली मात्रा बस्ती अनुवासन किंवा काही मात्रेच्या स्वरूपात असल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारची पथ्य नसतात आणि ती लगेच तात्काळ उपचार सिद्ध करायला मदत करते. अशा वेळेस त्याही पुढे जाऊन कटिबस्ती म्हणजे स्थानिक तिथली झीज झालेली असेल किंवा कुठल्याही कारणाने मणक्यावरती लागलेला मार असेल त्यामुळे तिथे कॉम्प्रेशन वाढत असेल अशा वेळेस तिथे लोकली स्नेहन व्हावं किंवा तिथल्या नसांमध्ये आलेली वृक्षता नष्ट व्हावी यासाठी म्हणून तिथे औषधी तेलाचं पडाळ बनवण्याची पद्धत असते, त्याला कटिबस्ती म्हणजे कमरेच्या ठिकाणी हे पडाळ बनवलं जातं म्हणून याला कटिबस्ती असं म्हटलं जातं. या प्रकारे सायटिकेमध्ये आयुर्वेदातील हे पंचकर्माचे उपचार सिद्ध होतात. त्याही व्यतिरिक्त सायटिकेचे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये केवळ पारिजातक पत्र स्वरस, ज्यामध्ये केवळ पारिजातकाची पानं ही काढा बनवून सकाळी सकाळी घेणं, त्या व्यतिरिक्त ओव्यानी त्या स्थानिक भागाला शेकणं ही सुद्धा घरगुती उपचार तुम्ही करू शकता. परंतु सायटिका हा आजार कॉम्प्रेशनने आल्यानंतर त्याला तत्काळ उपचार म्हणून आयुर्वेदातली जी उपचार पद्धती सांगितली त्या व्यतिरिक्तही ज्या कारणाने हे कॉम्प्रेशन वाढलं आहे किंवा जिथे कुठे कॅल्शियमची डिफिशियन्सी असेल तर अशा वेळेस आयुर्वेदातले वात शमक औषध उपचार पोटातून घेणं आवश्यक असतं. त्यासोबत शरीराला सतत स्नेहन ठेवणं किंवा स्निग्धता देणं हे सुद्धा उपचार ह्याच्यात फलित होतात. लसूण शिरपाक, त्या व्यतिरिक्त पिंपरी रसायन अशा औषधींनी शरीरातली रुक्षता कमी करण्यासाठी म्हणून आणि अपान वायू जो कमरेपासून खालच्या भागात काम करतो त्या वायूला नियंत्रित करण्यासाठी सुद्धा मदत होते. सायटिकेच्या बाबतीत तपासणी किंवा निदान हे झाल्यानंतर उपचार पद्धतीमध्ये आयुर्वेदातली उपचार पद्धती अतिशय योग्य ठरते आणि फार लवकर उपचार सिद्धसुद्धा होतात. म्हणून आपण सुद्धा सायटिका किंवा गुध्रसी ज्याला म्हटलंय अशा प्रकारच्या वेदनादायी उपचारामध्ये आयुर्वेदाचा उपयोग जरूर केला पाहिजे.